महाराष्ट्रातील बांधकाम कामगारांच्या संदर्भामध्ये मुंबई उच्च न्यायालयाने सहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी जो आदेश दिलेला आहे त्या आदेशाची अंमलबजावणी महाराष्ट्राच्या कल्याणकारी मंडळाच्या सचिवांनी आणि महाराष्ट्र शासनाच्या प्रधान सचिवांनी अजूनही केलेली नाही. या बाबीला आता दोन महिने पूर्ण होत आलेले आहेत, तरीसुद्धा मुंबई हायकोर्टचा निकाल हा लक्षात घेऊन त्याची अंमलबजावणी करण्याच्या ऐवजी बरोबर त्या निकालाच्या विरुद्ध वर्तन या कल्याणकारी मंडळामार्फत सुरू आहे. सहा नोव्हेंबर रोजी जो मुंबई उच्च न्यायालयाने निकाल दिलेला आहे त्यामध्ये असे नमूद करण्यात आलेले आहे की चोवीस तासामध्ये पूर्वी जे पोर्टल सुरू होतं, ज्या पद्धतीचं पोर्टल होतं तसंच त्यांनी पूर्ववत सुरू केलं पाहिजे असा आदेश आहे. आणि या आदेशासाठी मात्र या बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या सचिवांनी आठ तारखेला जो फतवा काढलेला आहे तो महाराष्ट्रातल्या <clears throat> शासनाच्या वतीने या महाराष्ट्र शासनाला सुद्धा त्यांचा आदेश म्हणजे एक काळीमा फासणारं प्रकरण आहे, कारण त्यांनी मुंबई उच्च न्यायालयाचा निकाल पूर्णपणे डावललेला आहे, त्या निकालाची चेष्टा केलेली आहे आणि त्यांनी पूर्ववत ते पोर्टल सुरू करण्याच्या ऐवजी त्यांनी ते पोर्टल जे आहे ते त्यांनी तालुका पातळीवरच्या कामगार सुलभ केंद्राकडे देण्याचा फतवा काढलेला आहे, फरमान काढलेला आहे आणि ते सुरू केलेलं आहे. आता या दोन महिन्यामध्ये या तालुका पातळीवरील सुलभ केंद्राचा अनुभव असा आहे की महाराष्ट्रातल्या सर्व केंद्रावर कसलंही काम होत नाही. हजारो कामगार त्या केंद्रावर जातात, पहाटे चार वाजल्यापासून बारा वाजल्यापासून ते नंबर लावतात, नंबर त्यांना येत नाही आणि ज्यांना नंबर मिळतो त्यांचंही काम होत नाही, जे काम केलं जातं त्याची सुद्धा नीट धड नोंदणी होत नाही. हा स्टाफ जो आहे त्यांना पुरेसं प्रशिक्षण दिलेलं नाही, त्यांना कामं ठरवून दिलेली नाहीत, कोण काय करायचं हे सुद्धा ठरवलेलं नाही. अशा प्रकारे या मंडळाने स्वतःचेच एजंट तयार करून कामगार संघटना जे काम करतात त्यांचं काम कारस्थान करून बंद पाडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हे करत असताना त्यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशाचा सुद्धा अवमान केलेला आहे. याबद्दल त्यांना प्रत्यक्ष भेटून सुद्धा काही उपयोग झाला नाही. यापूर्वीच्या ज्या प्रधान सचिव होता विनिता सिंगल मॅडम, त्यांनाही आम्ही भेटून निवेदन दिलेलं आहे. त्यांनी सांगितले की आम्ही पोर्टल सुरू करतो, पण तरी सुद्धा ते पोर्टल सुरू झालं नाही. दोन जानेवारी रोजी म्हणजे सहा नोव्हेंबरचा निकाल आहे, दोन जानेवारी रोजी महाराष्ट्राचे नूतन कामगार मंत्री श्री आकाश फुंडकर साहेब यांना आम्ही भेटलो, त्यांना आम्ही सांगितलं, त्यांनी सांगितलं असं की आम्ही पोर्टल सुरू करतो. ते कधी सुरू करतो, कधी सुरू होणार आहे हे काय त्यांनी तारीख दिली नाही, परंतु दोन तारखेची आज चौदा तारीख आहे, म्हणजे बारा दिवस होऊन गेले तरी अजूनही हे पोर्टल सुरू केलेलं नाही. त्यांना असं विचारलं की तुम्ही कधी सुरू करताय तर त्याची ते तारीख सांगायला तयार नाहीत आणि त्यामुळे असंच दिवस लावतील, मग हे किती दिवस लागतील, महिना, आता दोन महिने झाले, मग चार महिने, पाच महिने सुरू करतो सुरू करतो असं सांगून प्रत्यक्षामध्ये मात्र त्यांनी मुंबई उच्च न्यायालयाचा अवमान सुरू ठेवलेला आहे. आणि दुसऱ्या बाजूला त्यांचं जे तालुका पातळीवरचं जे सेंटर्स आहेत ते सगळे बिनकामी, बांधकाम कामगारांची चेष्टा करणारे अशा पद्धतीचे आहेत. त्यांच्याकडून कसलंही काम झालेलं नाही, त्यांना धड रोज नोंदणी करता येत नाही. आज महाराष्ट्रामध्ये सव्वीस लाख हे प्रलंबित अर्ज आहेत, त्यांचाही निकाल निपटारा झालेला नाही. महाराष्ट्र शासनाने तर चौदा सप्टेंबर दोन हजार चौदा रोजी निकाल आदेश काढलेला आहे की एका महिन्यामध्ये बांधकाम कामगारांचे अर्ज निकाल निघतील, परंतु हे वर्ष वर्ष झालं तरी निकाल निघत नाहीत. सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे, महाराष्ट्र शासनाने निर्णय केलेला आहे की बांधकाम कामगार संघटनांना काम करण्यासाठी सुविधा देण्यात येतील, त्यांची यादी स्वीकारून ती मंजूर करण्यात येतील, त्याच्याबद्दलही त्यांनी केलेलं नाही. त्या निर्णयाला सुद्धा या सचिवाने मुठमाती दिलेली आहे आणि म्हणून याबद्दल जे जे जबाबदार असतील त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी, अन्यथा आम्ही दोन दिवसानंतर मुंबई उच्च न्यायालयामध्ये महाराष्ट्र शासनाच्या विरुद्ध अवमान याचिका दाखल करीत आहोत आणि त्याचबरोबर एकवीस जानेवारीपासून आझाद मैदान येथे बेमुदत उपोषण करीत आहोत. आणि या सर्व आंदोलनामध्ये महाराष्ट्रातील हजारो बांधकाम कामगारांनी मोठ्या संख्येने भागीदारी करावी असे मी आपल्याला आवाहन करीत आहे. मी शंकर पुजारी, महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार संघटना संयुक्त कृती समितीचा मी निमंत्रक आहे. काही शंका असल्यास जरूर विचारावा. माझा मोबाईल नंबर आहे double nine six zero four double nine three double six. आज पोर्टलबद्दल खडबड चालू आहे, परंतु ते काय अजूनही निश्चित निर्णायक काही झालेलं नाही. आपण ही महत्त्वाची पोस्ट यूट्यूब चॅनलवरील भाषण जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा, इतरांना द्या आणि या पद्धतीने जोरदार एकवीस तारखेची तयारी करा. एवढे सांगून मी आज आपले मुद्दे पूर्ण करीत आहे. धन्यवाद.